31 डिसेंबरचा फीवर तरुणाईत भिनलेला असतानाच कास पठाराकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी नाकाबंदी केली होती. यवतेश्वर परिसरात सातारा तालुका पोलिसांकडून वाहन तपासणी करण्यात आली. जवळपास 300 वाहनांची तपासणी करण्यात आली होती. यात दारू पिऊन आलेल्या हुल्लडबाज तरुणांवर पोलिसांनी कारवाई केली. याबाबतची अधिक माहिती सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी VM news मराठीला दिली.
31 डिसेंबरच्या अनुषंगाने यवतेश्वर येथे नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे. तर नाकाबंदीच्या ह्याच्यामध्ये आम्ही विशेषतः ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करत आहोत आणि सर्व सातारकरांना 31 डिसेंबरच्या अनुषंगाने आव्हान आहे की आपण दक्ष नागरिक म्हणून आज आम्हाला सहकार्य करावं आणि कोणीही हुल्लडबाज किंवा कुठलाही गोंधळ या परिसरात होणार नाही याची आम्ही खबरदारी घेतो आहोत आणि जर तसं काय आढळल्यास आम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई करत आहोत. आतापर्यंत आम्ही 6 ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केलेल्या आहेत. जवळपास 150 वाहनं चेक केलेले आहेत. कास परिसरात कुठलाही कार्यक्रमाचं नियोजन नाही आणि सर्वत्र शांतता आहे. अशाच प्रकारची शांतता कायम राहावी आणि सर्वांनी नवीन वर्ष आपल्या कुटुंबियासह चांगल्या पद्धतीने साजरं करावं अशी विनंती करतो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.